नमस्कार, मी विष्णू उर्फ आपा फणसेकर, भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आपले कोकणचे भाग्यविधाते लोकनेते खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या कृपा आशीर्वादाने ही मला सर्वसामान्य कार्यकर्त्याला, जो प्रामाणिक कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडणुकीची संधी मिळालेली आहे. मी त्याबद्दल या माझे जे सर्व वरिष्ठ नेते मंडळी आहेत युतीचे, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आहे. या ठिकाणी माझ्यासोबत ही सर्वसामान्य जनता आज अहोरात्र गेले 4-5 दिवस हा प्रचाराची महायुतीची धुरा स्वतः उमेदवार समजून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. मला निश्चित खात्री आहे की आमचे जे महायुतीचे सर्व माझ्यासोबत शिवसेनेचे साळगावकर मॅडम आहेत आणि मी त्याचप्रमाणे महायुतीचे जे उमेदवार या मापन पंचायत समितीमध्ये आहेत ते जिल्हा परिषदमध्ये आहेत, ते भरघोस मताने या ठिकाणी विक्रमी मताने निवडून येतील. त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब व माझे दळवी साहेब, पप्पू परब साहेब या त्याचप्रमाणे जी जी वरिष्ठ मंडळी आहेत, निलेशजी राणे आमदार निलेशजी राणे साहेब तसेच महायुतीचे वरिष्ठ शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आमच्या पाठीशी असून सर्वसामान्य जनता आज या ठिकाणी या निवडणुकीला स्वतः उमेदवार म्हणून माझ्यासोबत उभी आहेत. जे पुढचे विजन आहेत तो आपल्याला या साळगावकर मॅडमने सांगितलेलं आहे. परंतु या ठिकाणी कोकण किनारपट्टी भाग असल्यामुळे पर्यटन हा केंद्रबिंदू ठेवूनच या ठिकाणी आम्ही हा विजन हे ठेवूनच या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याचप्रमाणे जी थोडीशी हे आहेत बेरोजगारी आहेत त्याच्यावरही विशेष लक्ष दिले जाईल आणि ज्या सर्वसामान्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्याला प्रमुख प्राधान्य दिले जाईल, एवढेच मी सांगतो. त्याचप्रमाणे ही जी माझ्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत कोणता पक्ष न बाळगता सर्व एक होऊन या ठिकाणी एक दिलाने हे या निवडणुकीला माझ्यासोबत आमच्या महायुतीसोबत आलेले आहेत. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या 7 तारीखला यज्ञा साळगावकर यांची निशाणी आहे धनुष्यबाण व मी पंचायत समिती मापनमधून या ठिकाणी कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. मला 100% सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे की या मापन पंचायत समिती व जिल्हा परिषदमध्ये विक्रमी मतदान मिळेल व एक या पूर्ण जिल्ह्यात या मतदारसंघ विक्रमी मताने आम्ही सर्व निवडून येऊ, एवढीच मी सर्वांसमोर आपल्याला प्रसारमाध्यम सर्व जनतेला आवाहन करीत आहेत आणि आम्हाला येणाऱ्या 7 तारखेला आपण भरघोस मताने निवडून द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मापण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026साठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवार म्हणून विष्णू उर्फ आपा विठ्ठल फणसेकर आणि जिल्हा परिषदसाठी सौ यज्ञादेव दत्त साळगावकर हे दोन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. दोन्ही उमेदवारांनी आत्तापर्यंत शैक्षणिक, सामाजिक आणि सहकारामध्ये उज्ज्वल असं काम केलेलं आहे आणि त्याची जाण इथल्या सर्व तमाम मतदारांना आहे. मी आता 1-2-4 दिवस इथे पाहतो आहे की जो प्रचाराचा ओघ आहे, जिथे जिथे आपण जातो आहे तिथे अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद प्रचाराला ही लोकं देत आहेत. या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मच्छीमार जनतेचं मत हे निर्णायक मत आहे आणि सद्यस्थितीत मच्छीमार फार समाधानी आहेत. या राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी गेल्या वर्षभरात अगदी अल्पावधीत संपूर्ण राज्यावरती लक्ष देत असतानाच त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बारकाईने विचार करून अनेकविध योजना या मच्छीमारांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यातली उल्लेखनीय आणि आवर्जून सांगावीची अशी योजना या मच्छीमारांनी त्यांनी कृषी दर्जा मिळवून दिल्यामुळे मच्छीमारांमध्ये फारच समाधान आहे त्यांना त्यांच्या बाबतीत. आता सर्वस्वी त्यांचं लक्ष हा पर्यटनावर त्यांनी जास्त भर दिलेला आहे. आत्ता आत्ता कुठे निवती, श्रीरामवाडी, वेंगुर्ला या ठिकाणी पर्यटनाने बऱ्यापैकी बाळसं पकडलेलं आहे. ज्या पद्धतीने मालवण, देवगड या भागामध्ये पर्यटनातून विकास झालेला आहे, त्याच धर्तीवर त्याच्यापेक्षा अधिक आमच्या अगदी नजीक असणारे गोवा राज्य हे निव्वळ आणि निव्वळ पर्यटनावरतीच त्यांचा सगळा आर्थिक डोलारा आहे. तेच ध्येय जाऊन नजरेसमोर ठेवून सन्माननीय मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेश राणेसाहेब यांनी वेंगुर्ल्याचा सुद्धा पर्यटनातून विकास करावा अशा प्रकारचं ध्येय धरलेलं आहे. या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांनी आमच्या वेंगुर्ल्यामध्ये झुलतं पूल अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट राबवून जागतिक नकाशावरती वेंगुर्ल्याचं नाव आणलेलं आहे. त्याचप्रमाणे सागरेश्वर हे सुद्धा आमच्या किनारपट्टीचं एक महत्त्वाचं पुरातन स्वयंभू मंदिर असणारं एक गाव आणि हा गावसुद्धा त्यांनी वेळागर किंवा वेंगुर्ला हे अतिशय पर्यटनाच्या बाबतीत त्यांनी पुढे आणलेलं आहे. मी दीपक केसरकर यांनासुद्धा धन्यवाद देतो. त्यांच्यासुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्यापैकी या उमेदवारांना आशीर्वाद आहे. त्यांचासुद्धा प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग आहे. नितेश राणे साहेब तर वरच्यावर रोजच सकाळी आणि संध्याकाळी या निवडणुकीसंदर्भात आढावा घेत आहेत. ज्या पद्धतीने वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये त्यांनी 21पैकी 18 नगरसेवक निवडून आणण्यासाठी त्यांनी मोलाचा पाया उचलला. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेच्या 3 भारतीय जनता पक्षाच्या जागा आणि शिवसेनेच्या 2, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या प्रत्येकी 5-5 जागा, या एक जागा आमची पंचायत समिती बिनविरोध वेंगुर्ल्यामध्ये आसोली संकेतदुरीच्या रूपाने एक बिनविरोध जागा झालेली, उर्वरित 9 पंचायत समिती आणि 5ही जिल्हा परिषद जागा हे आम्ही निवडून आणण्याचं आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. आजच्या घडीला एवढंच म्हणून मी 7 तारखेला गुलाल हा आमचाच महायुतीचा होणार आहे एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी विकास राजाराम गवंडे, माजी जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती. आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हापण मतदारसंघातून शिवसेना आणि भाजप युतीचे उमेदवार या ठिकाणी भाजप आणि शिवसेना युतीच्या माध्यमातून ही जी निवडणूक लढवत आहेत, मी एवढंच सांगेन की शासनाने या ठिकाणी नवीन शासन आल्यापासून शिवसेना भाजपच्या जी काही कामं अगदी दिल्लीत, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्गात राणेसाहेब, त्याचप्रमाणे केसरकर साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि निलेशजी राणेसाहेब, तसेच रवींद्र चव्हाण साहेब यांनी जी जी कामं केलेली आहेत ही कामंच फक्त तुम्हाला जनतेपर्यंत पोचवायची आहेत, एवढंच काम आहे. कारण आमच्या काळामध्ये जी कामं झालेली आहे ती कामंच एवढी आहे की फक्त ती लोकांपर्यंत पोचवण्याचं काम बाकी आहे. मी तुम्हाला एकच उदाहरण देईन की काँग्रेसच्या पूर्वी म्हणजे शिवसेना भाजपच्या सत्ता येण्यापूर्वी काँग्रेसच्या राजवटीमध्ये कोणाच्या खात्यावर कधी 1 रुपया तरी आला होता का? आज प्रत्येकाच्या खात्यावर, मी माझं उदाहरण देतो, आमच्या कुटुंबात 10,000 रुपये महिन्याकाठी येतात, माझ्या भावाच्या कुटुंबात 6,000 रुपये येतात. असे प्रत्येकाच्या कुटुंबात काही ना काही रक्कम जी येते ही याच सरकारच्या काळामध्ये येते. आणि त्यामुळे हे सर्व कार्य त्यांनी केलेल्या योजना, मला वाटतं म्हापण मतदारसंघामध्ये खरं म्हणजे गुलाल उधळणं एवढंच काम शिल्लक आहे. निवडणूक प्रक्रिया म्हणून निवडणुकीच्या काळापर्यंत थांबावं लागतं. नपेक्षा आमची जिल्हा परिषद उमेदवार यज्ञा साळगावकर आणि पंचायत समिती सदस्य माझे मित्र आपी फणसेकर आणि सचिन देसाई हे निवडून आलेलेच आहेत. त्यांचा गुलाल उधळणं एवढंच काम शिल्लक आहे. आम्ही सर्वांनी मीडियाने हे जे कार्य आहे ते घराघरात पोचवायचं आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी पोचवायचं आहे.
संपूर्ण शासन दिल्लीमध्ये भाजप शिवसेनेची सत्ता, राज्यामध्ये भाजप शिवसेनेची सत्ता आणि त्यामुळे या ठिकाणी सिंधुदुर्गातील जनता जी आहे ही सुज्ञ जनता आहे. आपण जर प्रवाहाबरोबर राहिलो नाही तर आपल्याला या संधीचा फायदा घेता येणार नाही. तेव्हा आपण सुद्धा सरकारबरोबर राहिलं पाहिजे, तरच आपण या ठिकाणी आपला विकास करू शकतो, आपल्या गावाचा विकास करू शकतो. बघा, राणेसाहेबांनी किती वर्षापूर्वी हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला. फार दूरदृष्टीने त्यांनी हा विचार करून आज मला सांगा, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हापण पंचक्रोशीमध्ये गाडी लावायला जागा नाही, पार्किंग करायला जागा नाही, एखाद्याच्या हॉटेलमध्ये बसायला जागा नाही, ज्यांच्या ज्यांची घरं आहेत त्यांच्या घरात खळ्यामध्ये लोक झोपत आहेत. अशा प्रकारचं पर्यटन या ठिकाणी झालेलं आहे. पुढच्या किमान 15-20 वर्ष हा ओघ असाच चालू राहणार आहे. त्यामुळे त्यांना पर्यटनाच्या दृष्टीने वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न नवीन जे आता जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे मला वाटतं यज्ञ साळगावकरचं भयंकर अभ्यासू आहे, ती या ठिकाणी तशा प्रकारचे ठराव मांडून घेतील, पाठपुरावा करतील. यासाठीच फक्त आपल्याला यांना निवडून द्यायचं आहे. काम आमचं भरपूर आहे, ते काम लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही म्हणजे आमच्या भागाचे प्रतिनिधी म्हणून यांना आपण बहुमताने निवडून द्यायचं आहे. वेळ कमी आहे, त्यामुळे मी या जिल्ह्यातील सर्व या आपल्या मतदारसंघातील सर्वांना नम्रपणे सांगू इच्छितो की येत्या 7 तारीखला जी निवडणूक आहे या निवडणुकीत आपण प्रत्येकाने या ठिकाणी जाऊन शिवसेना आणि भाजप या दोन्ही उमेदवारांना, अधिकृत उमेदवारांना या ठिकाणी त्यांच्या शिवसेनेचं धनुष्यबाण आणि भाजपचं कमळ या दोन्ही चिन्हांवर बटन दाबून त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं आहे आणि 8 तारीखला या गुलाल उधळण्यामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.